माढ्याच्या लढाईची ही ट्रेलर आहे आणि पिक्चर तुम्हाला प्रचारातच कळेल. आणि मी दिल्ली जिंकायसाठी आलो, या निवडणुकीत उडलोय आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आणि धनगर समाजातला पहिला खासदार म्हणून जनतेतून निवडून जाणारा हा संतोष बिचुकले असेल. मला असं सांगायचं की या देशामध्ये राहणाऱ्या भटक्यांचे आधार कार्ड बनलेत का? या भटक्यांना तुम्हाला अजून मतदानाचा अधिकार आहे का? महादेव जानकरांचे विचारही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवरती होते, ते घडले ते काशीरामांच्या अंडरच घडले. आणि संतोष बिचुकले महादेव जानकरांच्या जरी विचारधारेतून घडला असेल तर संतोष बिचुकले लहानपणापासूनच आंबेडकर चळवळीत काम केलं. म्हणजे समाजामध्ये राजकीय नेत्यांना जात व्यवस्था धर्म नसतो, राजकीय नेत्यांना फक्त सत्ता आणि पैसा लागतो, त्यांना लोकांचं घेणं देणं नाही. म्हणजे तुम्ही आता
मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण सध्या माढा लोकसभे सभा मतदारसंघामध्ये आहोत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये RPI Ambedkar गटाकडून उमेदवारी करत आहेत. आपल्यासोबत आहेत संतोष बिचुकले. काय नेमक्या कोणतं विजन घेऊन मैदानात उतरलेत, कशी तयारी असणार आहे, कशी रणनीती असणार आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुमचा परिचय सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार सर्वांना, माझं नाव संतोष बाळासाहेब बिचुकले. मी एक धनगर आरक्षण, OBC आरक्षण आणि आंबेडकर चळवळीतला एक छोटासा कार्यकर्ता. माझं शिक्षण MBA marketing झालेले, 2008चं माझं MBAचं पासआउट आहे. लॉचं माझं आता शिक्षण सुरू आहे आणि पत्रकारितेची मला खूप सारी आवड असल्यामुळे मी पत्रकारिता करतो. सामाजिक प्रश्नावरती विविध ठिकाणी आवाज उठत असतो आणि महाराष्ट्रभरात सामान्य जनतेला जिथं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करता येईल तिथं मी प्रयत्न करत असतो. सध्या मी माढा लोकसभेचा एक उमेदवार म्हणून सामान्य घरातला मुलगाही एक लोकसभा निवडणूक लढू शकतो ह्यासाठी मी माढा लोकसभा मतदारसंघातून उभे राहिलेलो आहे.
तुम्ही माढा मतदारसंघात उमेदवारी करताय, काय विजन आहे, काय तुम्ही काय पाहिलं माढ्याच्या जनतेसाठी, काय देणार?
तुम्ही देशाची आजची परिस्थिती पाहिली असेल, ज्या ठिकाणी 2014 मध्ये भाजपने देशामध्ये सत्तेत येताना काँग्रेस मुक्त भाजप, काँग्रेस मुक्त भारत करू हे म्हणता म्हणता भाजपच काँग्रेसमय कधी झालं हेच त्यांना कळालं नाही आणि जनतेला वेड्यात काढण्याचे धंदे केले जातात. काँग्रेसमधला प्रस्थापित असो किंवा भाजपमधला प्रस्थापित, राजकीय नेत्यांची स्वतःची एकजूट कुठेतरी झाली, त्यांना पक्षाचं घेणं देणं नसतं, जनतेचं घेणं देणं नसतं, फक्त सत्ता आपल्याकडे राहिली पाहिजेत म्हणून ते माकड उड्या मारत असतात. तुम्ही जर आत्ताचे उमेदवार पाहिले असतील तर त्यांचे राजकीय प्रवास पहा. तुम्ही काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेलेले, भाजपमधनं राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतून शिवसेनेतून गेलेले, असा हा सगळ्या नेत्यांचा प्रवास आहे. हे नेते हे जनतेचे नाहीत, गरिबांचे नाहीत, तर स्वतःची घरं भरण्यासाठी एक राजकारण हवं आणि सत्ता असल्यानंतर सत्तेतून पैसा कमवणं हेच त्यांचं आहे. आणि यालाच विरोध करण्यासाठी सामान्य जनतेतला माणूस कुठेतरी उभा राहिला पाहिजे, सामान्य लोकांचे प्रश्न कुठेतरी मांडले पाहिजेत, जनसामान्यांचे प्रश्न कुठेतरी मांडले पाहिजेत, हा आवाज उठवणारा माणूस कुठेतरी असला पाहिजे. म्हणजे राजकीय नेते तुम्ही पाहिले असतील आरक्षणाच्या नावावरती येऊन भाषणं मोठी मोठी करतात, पण लोकसभेत किंवा विधानसभेत कुणीही आवाज उठवता नाही, वरवरचं प्रेम दाखवायचं आणि जनतेची फसवणूक करायची. या परिस्थितीला आवाज उठवण्यासाठी मी माढा मतदारसंघातून आता माझी उमेदवारी करतो.
तुमचा सामाजिक राजकीय पार्श्वभूमी काय सांगाल? या अगोदर काय, कशा प्रकारे जनतेपाशी पोहोचणार आहे तुम्ही काय?
शालेय जीवनापासून माझी राजकीय परिस्थिती तुम्हाला सांगतो. मला शालेय जीवनापासून परिस्थिती म्हणजे शाळेत असल्यापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. संविधान लिहिताना त्यांनी आरक्षण देताना जाती व्यवस्था कुठेतरी कमी व्हावी यासाठी ते संविधान लिहिलं. पण आत्ताची परिस्थिती तुम्ही पाहत असता जाती व्यवस्था संपण्यापेक्षा जाती व्यवस्था वाढत आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नुकताच झालेल्या महाराष्ट्र शासनाने काही महामंडळ जातीने ह्या तुम्ही महामंडळे दिले, जो जातीचा त्या महापुरुषाच्या नावाने तुम्ही महामंडळ. जाती व्यवस्था संपवायची का वाढवायची, देश एकत्र करायचा का विघटित करायचा आहे, हे काम करण्याचं काम. आणि यातून काहीतरी विचार करून 2003 पासून मी महादेव जानकरांसोबत काम केलं, मेंढपाळांसाठी काम केलं. त्यांच्यासोबत काम करत करत असताना या परिस्थितीचा अनुभव घेतला. माझं MBA शिक्षण झाल्यामुळे मला महाराष्ट्रात आणि मी ज्यावेळेस जॉब करत होतो त्यावेळेस माझ्याकडे महाराष्ट्र, गोवा आणि छत्तीसगड या 3 राज्याचा प्रमुख म्हणून मी एरिया सेल्स मॅनेजर होतो. आणि या भागात विविध भागात फिरत असताना हीच परिस्थिती सगळीकडे जाणवली. लोकांशी माझा संपर्क वाढला. सोशल मीडियाच्या माध्यमातून तर कामच करत होतो. लोकांना आता फेसबुक, व्हॉट्सअप आठवत असेल. मी 2008 मध्ये आर्कुटवरती आम्ही कुठेतरी समाज एकजूट करण्याचा प्रयत्न केला. आर्कुट हे प्लॅटफॉर्म अजून कोणाला माहित नसेल. त्या ठिकाणी मग मेंढपाळांचे प्रश्न असतील, ओबीसीचे प्रश्न असतील, SC समाज असतील, गरीब मराठा समाजाचे आरक्षणाचे प्रश्न असतील. म्हणजे समाजामध्ये राजकीय नेत्यांना जात व्यवस्था धर्म नसतो. राजकीय नेत्यांना फक्त सत्ता आणि पैसा लागतो, त्यांना लोकांचं घेणं देणं नाही. म्हणजे तुम्ही आता नुकतंच पाहिलं असेल, सकाळ चुलता पुतण्याला सोडून जातोय, पुतण्या चुलत्याला सोडून जातोय, मुलगा एका पक्षात आहे, बाप दुसऱ्या पक्षात आहे. प्रत्येकाला सत्ता पाहिजे तर सत्तेतून पैसा पाहिजेत. या पलीकडे त्यांना जनतेची कुठेही व्यवस्था करायची नाही. आणि ह्याच राजकीय प्रवास करत असताना मी 2017ला फलटणमध्ये विधान परिषदेचे अध्यक्ष रामराजे नाईक निंबाळकर यांचे छोटे बंधू रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांच्या विरोधात निवडणूक लढली. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक ती होती. या निवडणुकीमध्ये बिनविरोध ती निवडणूक होऊन दिली नव्हती. राष्ट्रीय समाज पक्षाच्या एबी फॉर्मवरती ती निवडणूक लढली होती आणि समोरच्या उमेदवाराला किती मतं पडली, मला 50 जरी मतं पडलेली असतील ती हक्काची होती, पण प्रस्थापित व्यवस्थेला विस्थापित करण्याचं लक्ष ठेवून मी ती निवडणूक लढली. 2019ला माढा लोकसभेचाही मला अनुभव आहे, पण त्या काळात प्रचार आणि धनगर आरक्षणाच्या चळवळी मोठ्या प्रमाणात मला जास्त काही फिरता आलं नाही, आर्थिक बाजू जमावता आली नाही, पण मी लढलो. पण 2014 मध्ये 2024ची आता जी निवडणूक लढताना मी Republican Party of India Ambedkar माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टीमध्ये जोडलो गेलो. कारण मी मूळचा आंबेडकरवादी चळवळीतला एक छोटासा कार्यकर्ता होता. जाती जातीची समीकरणं कुठेतरी जुळवण्यासाठी मी आंबेडकर गटामध्ये काम केलं, त्यांच्याशी काम केले, सामान्य लोकांचे प्रश्न समजून घेतले. तुम्ही कुठल्याही जातीत भरा, गरीब समाजाचं कोणीही करत नाही, कुठल्याही नेत्याचा जातीचा.
नेता कुठल्याच सामान्य जातीतल्या लोकांसाठी काहीच करत नाही. सत्ता आणि पैसा ह्याच्या पलीकडे ते काम करत नाही. आणि ह्यातूनच काहीतरी आपल्याला वेगळं निर्माण करता येतं, वेगळं दाखवून देता येईल. एका मेंढपाळाच्या मुलाला आज दीपक भाऊ निकाळजेंनी मला तिकीट दिलं, तेच ह्या प्रस्थापित घराण्यांच्या विरुद्ध कुठेतरी राजकारणात एक सामान्य घरातला मुलगा आला पाहिजे. आणि मला आनंद वाटतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पक्ष स्थापन केला त्या पक्षाचा उमेदवार म्हणून मी या माढा मतदारसंघात आहे. आणि माझी राजकीय वाटचाल ही अशाच पद्धतीने छोट्यापासून मी लोकसभेपर्यंत आलो. काही जणांना वाटतं मुलगा थेट लोकसभेला उभा राहिला. काही काही लोक ग्रामपंचायतचं तिकीट घेता घेता नाकी नऊ येतं, भेट जात नाही. मी दुसरी लोकसभा लढतोय आणि निश्चितच या प्रस्थापितांना विस्थापित केल्याशिवाय ही निवडणूक कोणासाठी सहज सोपी जाणार नाही.
तुम्ही आताच उल्लेख केल्याप्रमाणे की विविध सामाजिक चळवळीमध्ये भाग घेतला, ओबीसींचे प्रश्न, धनगर आरक्षण, मराठा आरक्षण, अजूनही ते प्रश्न कायम आहेत, सुटले नाहीत.
मी तेच सांगितलं, खासदार आमदारांना जात धर्म काहीच नसतं, त्यांना सत्ता आणि पैसा पाहिजे. लोकसभेमध्ये आता तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो धनगर आरक्षणाचा. हा महाराष्ट्रातला सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे धनगर आरक्षणाचा. एकीकडे सत्तेमध्ये महाराष्ट्रात भाजपची सत्ता असते, भाजपचा खासदार लोकसभेत आवाज उठवतो की धनगरांना आरक्षण मिळलं पाहिजे, लोकांना येऊन सांगतो धनगरांचं आरक्षण मिळलं पाहिजे. पण ज्या राज्य सरकारने शिफारस पाठवायची त्या राज्य सरकारला तुम्हाला सांगता येत नाही का? तुम्ही लोकसभेत म्हणायचं धनगरांचं आरक्षण देतो आणि तुमचंच राज्य सरकार साधी शिफारस पाठवत नाही. ही दुतोंडी भूमिका असते. जनतेला दाखवायचे दात वेगळे असतात आणि राजकीय नेत्यांचे दात वेगळे असतात. यामध्ये पिसला गेलाय तो गरीब मराठा समाज. गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे, धनगर आरक्षण समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे, ओबीसी समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. भटक्या विमुक्तांना आज भटके विमुक्त वेगवेगळ्या गावात जाती इकडे जातात. मध्येच एक प्रकरण झालं, भटक्या समाजातल्या काही लोकांना जे गावोगावी फिरतात अशा लोकांना चोर आले म्हणून जीवाची हानी झाली. आज तुम्ही आधार कार्ड केले, तुम्ही सहीकडून पूर्ण अंगठ्याकडे आलाय, पण मला असं सांगायचं की या देशामध्ये राहणाऱ्या भटक्यांचे आधार कार्ड बनलेत का? या भटक्यांना तुम्हाला अजून मतदानाचा अधिकार आहे का? आजही जातीय निहाय जनगणना तुम्हाला करण्याची मागणी केली जाते, जाती निहाय जनगणना केली जात नाही. आज ज्यांच्याकडे 2% जो समाज नाही तो देशाचं राजकारण करतोय आणि जे समाज खरंच काम करतायत, ज्यांची लोकसंख्या आहे पण त्यांच्याकडे नेतृत्व नाहीये, अशा लोकांवरती अन्याय होतो. आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, या राजकारणात बदल घडवण्यासाठी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य घरातल्या पोरांनी याला विरोध करण्यासाठी ह्या व्यवस्थेत आलं पाहिजे, हा विचार घेऊन मी ह्यात आलो. राजकीय पक्ष हा तुमचा वापर घेतात. मराठा आरक्षण आज काय केलं मराठा आरक्षणाचं? मराठा आरक्षण दिलं जातं, आंदोलनं केली जातात, ते कुठेतरी मोडीत जातात. जेच एकनाथ शिंदे आमच्या जरांगे पाटलांकडे गेलं, तुमचं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि म्हटले मराठा समाजाला आरक्षण देतो, तो आरक्षणाचा प्रश्न मिटलाय का?
नाही.
देवेंद्र फडणवीस 2014 मध्ये बारामतीत आले आणि म्हटले पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो, आरक्षण दिलं का? आमच्याच समाजातले, यावरती मी उल्लेख करतो, मी कुठल्या जातीवर, पण त्याच समाजातले नेते तुमच्या आरक्षणाच्या चळवळी होतात, आंदोलन होतात, ते राजीनामे तुम्हाला द्यायला येतात. मी धनगर समाजासाठी राजीनामा देतो, मी मराठा समाजासाठी राजीनामा देतो, मी ओबीसी साठी राजीनामा देतो. अरे तुम्ही राजीनामे फेकण्यापेक्षा आपल्या पक्षातल्या नेतृत्वाला सांगा ह्या धनगर आरक्षणाचा प्रश्न मिटवा, हा मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा, ह्या ओबीसी आरक्षणाचा प्रश्न मिटवा. म्हणजे तुम्ही समाजाची आंदोलन मोडीत करण्यासाठी आणि आपल्या नेत्यांची आणि पक्षाची हुजरेगिरी करण्यासाठी हे दुतोंडी भूमिका मांडतात. यातून समाजाचे कुठलेही प्रश्न सुटत नाही. प्रश्न जैतेच असतात. दर 5 वर्षांनी निवडणुका, त्या निवडणुकीच्या आल्यावरती आरक्षणाची आंदोलनं केली जातात आणि ज्याला सत्तेचा माल मिळतो असे राजकीय नेते तयार करून ते आंदोलन मोडीत केले जाते. कुठंतरी महामंडळ मिळतं, कुठं विधान परिषद मिळते. असे विधान परिषद आणि महामंडळ आमदार करून ही धनगर आरक्षणाचे, मराठा आरक्षणाचे, ओबीसी आरक्षणाचे नेते आता महाराष्ट्रभर फिरले. ओबीसी आरक्षण मिळलं पाहिजे, ओबीसी आरक्षण मिळलं पाहिजे. पण सत्तेत येताना कुठल्या ओबीसी नेतृत्वाला आज तिकीट दिली गेलेत? मला सांगा, काँग्रेसमधून किती तिकीट आहेत, भाजपमधून किती तिकीट आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून ओबीसीला किती तिकीटं दिली, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला ओबीसीची तिकीटं किती दिली? म्हणजे हे काय करताय तुम्ही? जर धनगरांना तिकीट देणार, ओबीसीला देणार, गरीब मराठ्यांना द्या ना एखाद्या सामान्य घरातल्या पोराला तिकीट. तुम्हाला पैसा असणारेच उमेदवार कशाला पाहिजे? तर हीच व्यवस्था बदलायसाठी आपण राजकारणात आलो पाहिजे. हे विचार घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळेच ना धनगरांचे प्रश्न सुटतायत, मराठ्यांचे सुटतायत, ओबीसींचे सुटतायत, ना दलित समाजाचे ना आदिवासींचे. एकीकडे म्हणायचं बाबासाहेबांचं आम्ही स्मारक उभं करतो, संविधान आम्ही कुठं मोडत नाही, आणि ॲट्रॉसिटी सारखे कायदे तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताय. एकीकडे संविधान संपवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही. 370, एक साधं उदाहरण सांगतो, 370 कलम हटवलं म्हणून देशभर गाजावाजा केलं जातं. तुमच्या माझ्यासारखा सामान्य घरातला पोरगा जाऊन त्या काश्मीरमध्ये जमीन घेऊ शकतो का? का महाराष्ट्रातल्या भाजप काँग्रेसच्या आमदारांनी कोणी जाऊन 2 गुंठा जमीन घेतली का? 370 कलम हल्ल्याने तुमच्या माझ्या सामान्य प्रश्नांचे लोकांचे प्रश्न सुटलेत का? तुमच्या माझ्या खाण्याचे प्रश्न सुटलेत का? 200 रुपयाचा गॅस 1000 रुपयावरती आलाय. म्हणजे तुमचं डोकं कुठंतरी दुसरीकडे गेलं पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, तुम्ही शाळा बांधा, शिक्षण तुमचं वाघिणीचं दूध बनेल. पण या सरकारने काय केलं? मंदिरं बांधली आणि जिथं मंदिरं वाढली तिथं भिकारी केले. जिथं मंदिरं बांधली जातात तिथं भिकारींची संख्या वाढते, लोकांना अंधश्रद्धेकडे वळवलं जातं. 2500च्या पेक्षा जास्त मंदिरं या सरकारच्या काळात काढली जातात. तुम्हाला शिक्षण घेऊन देवाच्या मार्गाला लावून गरीब समाज हा गरीबच राहिला पाहिजे, ही व्यवस्था बदलण्यासाठी आपण यात उतरलेलो आहे.
सध्या जे महाराष्ट्रामध्ये राजकीय या पक्षातून त्या पक्षात नेते करत आहेत, कसं पाहता याकडे तुम्ही?
साधं सिंपल आहे, मी पहिलंच सांगितलं, सत्ता आणि पैसा यासाठी कुणाला नाही. मी समाजाचं घेणं देणं नाही, पक्षाचं नाही, सगळं नाही, विचारांचं नाही. जे विरोध भाजपला शिव्या देत होते ते आज भाजपमध्ये, जे भाजपमध्ये काँग्रेसला शिव्या देत आहेत ते काँग्रेसमध्ये येऊन तिकीटं मारतात, जे शिवसेनेत उद्धव ठाकरेच्या गटात गेले ते शिंदेसोबत गेलेत. निलेश लंकेंसारखं उदाहरण देतो, ते आधी अजितदादांबरोबर गेलो, बदल पाहिजे, विकास पाहिजे आणि लोकसभेचं तिकीट पाहिजे तर शरद पवार गटात आले. म्हणजे ही सत्तेसाठीची दुर्दुंडी, त्यांना राजकारणाशी समाजाशी काहीच नाही, त्यांना फक्त सत्ता आणि पैशाची लालच आहे. आणि हीच व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था आपल्याला बदलायची आहे.
नक्कीच. तुम्ही आता माढा लोकसभेमध्ये जनतेपर्यंत कसं पोहोचताय, कशी रणनीती आहे, कसा प्रतिसाद आहे जनतेकडून?
जनतेकडून खूप सारा प्रतिसाद आहे. मी 2019ला माढा लोकसभा लढलेले. धनगर आरक्षण चळवळीत माझं खूप मोठं काम आहे. म्हणजे मी मोठेपणा सांगत नाही, पण महाराष्ट्रात संतोष बिचुकले या नावाला ओळखलं जातं. आजही कुठं महाराष्ट्रात धनगरांचा आरक्षणाचा विषय आला, सातारा जिल्ह्यात जरी आला, साधा आरक्षणाचा एखादा नेता जरी येणार असेल आणि आरक्षणाचा विषय कोण काढला तर संतोष बिचुकलेला पहिलं उचलून नेलं जातं. म्हणजे एवढा नावाची ही आहे की संतोष बिचुकले आंदोलन करतो, लोकांचे प्रश्न मांडतो. ही पोलीस खात्यात असलेली माझी कामाची पोच पावती. मी पोलीस बांधवांना द्वेष देत नाही. एखादा मंत्री आता फलटणमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले, त्यांना बातमी मिळाली की काळे झेंडे धनगर समाज बांधणार आहे, दाखवणार आहे. मी पुण्यात असताना मला पुण्यात पोलीस उचलाय आलते. म्हणजे उपमुख्यमंत्री येतात फलटणला आणि मी असतो पुण्यात, आणि पोलीस मला उचलाय कुठे येतात? पुण्यातून उचलून पण दिसतात. म्हणजे एवढी भीती सत्तेतल्या पक्षांना नेमकीच संतोष बिचुकले नावाची, कारण संतोष बिचुकले धनगर आरक्षण चळवळीसाठी, ओबीसी समाजासाठी, मराठा समाजासाठी काम केलेले आहे, मुस्लिम बांधवांसाठी काम केलेले आहे. 2016 मध्ये आझाद मैदान मुंबई येथे 45 दिवस, ज्यावेळेस मराठा आरक्षण पेटलं नव्हतं, मुस्लिम आरक्षणाची झळ जास्त वाढली नव्हती, ओबीसी आरक्षणाचा विषय नव्हता, त्यावेळेस मराठा धनगर आणि दलित, मराठा धनगर मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं म्हणून 2016ला मी 45 दिवस त्या मुंबईच्या आझाद मैदानाला आंदोलन केले ह्या समाजासाठी. कारण गरीब हा प्रत्येक समाजात, ब्राह्मण समाजातही गरीब माणसं आहेत, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. आपली व्यवस्था जाती व्यवस्थेची नाही, आपण इकडं कुठंतरी श्रीमंत गरीब ह्या दरीतून कमी करून खाली असणारा समाज उच्च व्यवस्थेवरती आला पाहिजे. आज अंबानी 1000 कोटीची प्रॉपर्टीचा लाखोची प्रॉपर्टी होती, अदानी प्रॉपर्टी नसणारा लाखोची प्रॉपर्टी होती. सामान्य जनतेचं काय? कुणाचा रेपो वाढला, कुठल्या माणसाचा इन्कम वाढला, एखाद्या शेतकऱ्यांच्या भावाचे दर किती वाढले, त्यांच्या भावाला मालाला भाव किती भेटतोय. सामान्य पगारदार जो होता 20,000 पगारवाला 22,000 पगार झाला, पण मंत्र्यांना 1 लाख पगार जो दिला जातो तो आज 5-5 लाखावरती गेलेला. म्हणजे तुम्ही तुमची घरं भरताय, सामान्य जनतेचे नाही. ह्यामध्ये तुम्ही पहा, सामान्य जनतेचे प्रश्न सुटत नाहीये. अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या साध्या गोष्टी कुठं सोबत नाही. भारताचा तुम्ही रेकॉर्ड काढला तर गरिबी ही आता वाढत चाललेली आहे, श्रीमंत गरिबी दरी वाढत चाललेली आहे. मुठभर कोट्यावधींसाठी हजारो गरिबांना मोडण्याचं काम हे सरकार करत आहे.
कोणते मुद्दे, कोणत्या प्रश्नावरती तुमचं लक्ष आहे आणि कोणते खासदार झाल्यानंतर काय नेमकं जनतेसाठी करणार आहे, काय vision?
मी आता उमेदवारी झालेले मूळ प्रश्न आहे गरीब मराठा समाज आहे, गरीब मुस्लिम समाज आहे, गरीब दलित समाज आहे, गरीब आदिवासी समाज आहे, गरीब धनगर समाज आहे. या देशातले प्रत्येक गरीब समाजाला कुठेतरी त्याचा डेव्हलपमेंट, ज्याचा दारिद्र्यखाली रेषेखाली जो माणूस आहे तो व्यवस्थित आला पाहिजे, त्याला हाताला काम मिळलं पाहिजे. आज तुम्ही बघा, तुम्ही पहिले माढा मतदारसंघाचा विचार करा, दोन उमेदवार राहतात, दोघांचे कारखाने होतात. आमच्या वडिलांचा जे काही उमेदवार आहेत भाजपचं, तुम्ही पाहत असाल सामान्य जनतेला मुद्रा लोन भेटत नाही, पण त्याच रणजित नाईक निंबाळकरांना IDBI bank 85 कोटीचं कर्ज देते. म्हणजे सामान्य लोकांना कुठं भेटतंय? संतोष बिचुकले मुद्रा लोन मागायला गेल्यावर हजारो कागदपत्र मागतायत, पण रणजित सिंह नाईक निंबाळकर IDBI बँकेत गेला तर 85 कोटीचं कर्ज मिळतं. ह्या सामान्य लोकांना मिळतंय का? हे प्रश्न मांडायचे. गरीब मराठा समाजाला नाही द्यायचा. शिक्षण व्यवस्था कुठेतरी पडते. आज मराठा तुम्ही आरक्षणाची सरकारी नोकऱ्या संपलेल्या, आरक्षणावरती वादविवाद चालले, तुम्ही सरकारी नोकऱ्या बघा, 1.5% सरकारी नोकऱ्या राहिल्या. म्हणजे 1.5% म्हणजे किती? 1.5 लाख नोकऱ्या असतील, म्हणजे 1 लाख लोकसंख्या असेल तर त्यामध्ये नोकऱ्या किती? तर 15,000. आज तुम्ही भांडताय कशासाठी? आरक्षणापासून तुमचा काय फायदा आहे? शिक्षण, राजकारण आणि सरकारी नोकरी. सरकारी नोकऱ्या तुमच्या ऑलरेडी संपत आल्यात, खाजगीकरण चाललंय. आज हजारो बँका खाजगी झाल्या. आज IDBI IC बँकेत तुम्ही गेला तर तुम्हाला आरक्षण आहे का? रेल्वेचं खाजगीकरण चाललंय, तिथं तुम्हाला आरक्षण आहे का? आरक्षणाची सगळ्यात मोठी झळ बसते ते शिक्षणात बसते. शिक्षण व्यवस्थित, तिथं धनगराच्या पोराला 40,000 ऍडमिशन मिळतंय, मराठ्याच्या मुलाला 4 लाख जाते. ही दरी त्या लोकांमध्ये. माझ्या शालेय जीवनात मलाही कुठेतरी वाटायचं, ज्यावेळेस जायचं 300 रुपये काय 200 रुपये स्कॉलरशिप यायची, मग ते मराठा समाजातला ते उच्चवर्णीय माणसाला ते वाटायचं, हे पोरग आहे, हे दलित समाजाचं, हे आदिवासी, ह्याला स्कॉलरशिप येते आणि माझं 400 रुपये. ही शिक्षण व्यवस्था कुठेतरी बदलली पाहिजे. मराठा समाजाचं पोरगा असू दे, धनगराचं पोरगा असू दे, माळ्याचं पोरगा असू दे, साळ्याचं पोरगा, दलित समाजाचं असू, आदिवासी समाजाचं, एक फी ठेवा 5,000. आज मेडिकलची फी तुम्ही 5,000 ठेवा, कोणता मराठा समाजाचा मुलगा ती फी 5,000 फी भरणार नाही. आज तुम्ही लाखोच्या फी घेता, 5,000 फी ठेवा, कुठला दलित समाज बांधव आमचा 5,000 फी भरायला नाही म्हणणार नाही. तुम्ही ह्या शिक्षण व्यवस्था कुठेतरी मोफत केली पाहिजे. 5,000 फी जर सगळ्यांनाच ठेवली तर आरक्षणाची गरज कुठे? सरकारचे शिक्षणाची धोरणं मांडायची, सरकार स्कॉलरशिप देते पण स्कॉलरशिप जाते कोणाला? कारण ह्या शिक्षण संस्था ह्या राजकीय नेत्यांच्या. तुम्हाला इंजिनिअरिंगच्या पोराला 3 लाख रुपये स्कॉलरशिप येते, 3 लाख त्या मुलाच्या हातात येते का? फी म्हणून ती शिक्षणाच्या शिक्षण सम्राटाच्या घशात जाते. तुम्ही शिक्षण व्यवस्थेत बदल करा. ज्या दिवशी तुम्ही शिक्षण व्यवस्थेत बदल करता, सगळ्यांना समान फी ठेवताल, अल्पदर आणि मोफत शिक्षण द्याचा, त्या दिवशी तुमच्या आरक्षणाची झळ कितीतरी कमी गेलंय. पण त्या शिक्षण व्यवस्थेवरती कोण बोलत नाही. राजकारणात आज मराठा समाज भांडतोय, त्यांना राजकीय आरक्षण मिळणार आहे का? नाही मिळणार. आज राजकीय आरक्षण कोणाला आहे? SC, ST, OBC काही घटक आहेत त्यांना. आरक्षणाच्या निवडणुका किती असतात? आज फलटण माढा लोकसभेचा विचार केला, जिल्हा परिषदच्या जागा किती आहेत? फलटण आणि माणमध्ये मिळून 14 जिल्हा परिषद, 28 पंचायत समिती सदस्य आणि 4 पलीकडच्या सोलापूर जिल्ह्यातले 4 मतदार, म्हणजे या 6 विधानसभा मतदारसंघात असून असून किती 42 खासदार, 42 जिल्हा परिषद सदस्य, 84 पंचायत समिती सदस्य आणि एक खासदार 6 आमदार, एक खासदार 6 आमदार, 50 नगरसेवक सगळीकडे मिळून असते. मग या 50 या 250 लोकांमध्ये आरक्षण मिळतं 50% म्हणजे तुम्ही 125 लोकांसाठी लाखो लोकांच्यात भांडणं लावताय का आरक्षणातून? ही मोफत व्यवस्था तुम्ही केली पाहिजे, सिस्टीम केली, जाती व्यवस्था संपली पाहिजे, आंतरजातीय विवाहाला मान्यता दिली पाहिजे. तुम्ही काय करताय? ह्या समाजातला इकडे गुन्हा झाला, गुन्हे, त्यावरती कारवाई केली जात नाही, त्याकडे कुठेतरी लक्ष गेलं पाहिजे. सामान्य जनतेचा आर्थिक स्तर, शैक्षणिक स्तर हा सुधारला गेला पाहिजे, माणसाला हाताला काम केलं पाहिजे, ह्यासाठी तुम्ही सिस्टीम मध्ये काम करा, स्वयंरोजगार निर्माण करा. गावागावात शेतकऱ्यांसाठी काहीतरी वेगळी योजना आणता येते का? ह्यांचं होतंय काय, दूध डेऱ्या ह्यांच्या, शेतकऱ्यांनी दूध त्यांना घालायचं आणि त्याने मतदान नाही केलं त्याचे दूध बंद करायचं. ही देशाची सिस्टीम आणि ही सिस्टीम आपल्याला बदलावी लागेल. आणि या प्रस्थापित आणि या साखर सम्राटांना विरोध करण्यासाठी सामान्य घरातला पोरगा म्हणून मी तिथं उभं राहिलो. निश्चितच माढ्याची लढत ही सहज सोपी कुणी घेऊ नये, कारण ती रंगतदारच होणार.
तुम्ही महादेव जानकर साहेबांच्या राष्ट्रीय समाज पक्षामध्ये काम केलं, निश्चितच त्यांच्या विचारधारेशी तुम्ही मिळतं जुळतं होता. त्यानंतर तुम्ही RPI Ambedkar गटामध्ये गेला. या राष्ट्रीय समाज पक्षाची विचारधारा सोडून तुम्ही या पक्षाच्या विचारधारे ही विचारधारा कशी आवडली, का गेला तिकडे?
आज अजितदादा शरद पवारांकडून फुटून गेले, त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. शिंदे उद्धव ठाकरेंना सोडून गेले, लक्ष दिलं जात नाही. माझ्यासारखा सामान्य माणूस पक्षात बदललं काय फरक?
नाही, विचारधारा, राष्ट्रीय समाज पक्षाची विचारधारा काय आणि RPI Ambedkar पक्षाची विचारधारा काय?
विचारधारेचं राष्ट्रीय मूळ महादेव जानकर हे घडले ते स्वर्गीय काशीराम जींच्या सहवासात घडले. म्हणजे बाबा महादेव जानकर ज्या विचारातून घडले ते आंबेडकर चळवळीच्याच विचारधारेतनं घडले. पण प्रत्येक जातीचा दल असला पाहिजे. ही विचारधारा आपल्या महादेव जानकरांना पडली म्हणून त्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष. जानकर साहेब माझे राजकीय गुरु आहेत आणि मी राजकीय गुरु मानताना त्यांना कुठेही म्हणत नाही, पण प्रत्येकाला आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करायचं असतं, जातीय समीकरण करायचं. आज महादेव जानकर एकदा शरद पवारांकडे तिकीट माढ्याचं शरद पवार देत होते, तर एकदा देवेंद्र फडणवीस त्यांना परभणीचं तिकीट देते. ते जर सिस्टीमच्या ऍडजस्ट करू शकतो तर मीही त्या सिस्टीम मध्ये निवडणुका लढण्यासाठी, आपल्याला सत्तेमध्ये येण्यासाठी, आपल्याला लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी या कुठेतरी आंबेडकरवादी पक्षामध्ये, म्हणजे महादेव जानकरांचे विचारही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवरती होते, ते घडले ते काशीरामांच्या अंडरच घडले.
आणि संतोष बिचुकले महादेव जानकरांच्या जरी विचारधारेतून घडला असेल तर संतोष बिचुकले लहानपणापासूनच आंबेडकर चळवळीत काम केलं आणि मी नक्कीच आणि आंबेडकर चळवळीचे आणि रासपचे म्हणजे RPIचे आणि रासपची विचारधारा कुठंच नाही. प्रत्येकाला प्रस्थापितांना विस्थापितच करण्यासाठीचा लढा. आणि मला नाही वाटत की ह्या पक्षामध्ये आणि त्या पक्षामध्ये काही फरक असतात. छोट्या छोट्या पक्षांचा खरे त्या झोपड्या असतील. महादेव जानकर नेहमीच म्हणतात की माझी झोपडी झोपडीतून नेते व्हा, मी एक झोपडी सोडून दुसऱ्या झोपडीत आलेलो आहे. फरक काय पडला नाही, विचारधारा आहे, विचार तेच आहेत की झोपडीतून आपल्याला महालात बसायचं आणि सत्तेमध्ये कुठल्याच सामान्य घरातली मुलं बसायची. जसं मला आज एका मेंढपाळाच्या पोराला दीपक भाऊ निकाळजेंनी तिकीट दिलंय, म्हणजे ते कुठनं केलंय, हे समाज कुठेतरी आपल्याला वेगळं करायचं, शोषित उपेक्षित समाज आपल्याला एकत्र करायसाठी आपण या ठिकाणी लढत आहे. आणि जानकर साहेबांशी माझे आजही तेवढेच चांगले संबंध आहेत की ज्या ज्या ठिकाणी मी RPI मध्ये काम असलो तरी ज्या ज्या ठिकाणी मला अडचण असते तिथं नेहमीच मला त्या जानकर साहेब मदत करतात. आणि दीपक भाऊंच्या पक्षात यायच्या अगोदर दीपक भाऊंशी माझे जुने संबंध होते, हे विचारधारेत होते आणि तेही मला त्यावेळेस सहकार्य करायचं. मला काहीतरी वेगळी वाट निर्माण करायची होती म्हणून मी फक्त RPI मध्ये आलो.
परंतु आज ही राजकीय गुरु जानकर साहेब आहेत.
माढ्याची निवडणूक ही सहज सोपी कुणाची नाही. आज खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा प्रचार केला जातोय, पाणीदार खासदार. अरे पाणीदार खासदाराच्या 84 गावामध्ये आज टँकरनी पाणी मिळलं जाते, तो पाणीदार खासदार होऊ शकतो कसा? आज ज्या धनगर समाजाचं 6 लाख मतदान या माढा लोकसभा मतदारसंघात आहे, जागतिक विक्रम जर कुणाच्या नावावरती झाला असेल तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरती तो नोंदवावं लागेल. ज्या फलटण शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळाच नाही, त्या पुतळ्याच्या नूतनीकरणासाठी खासदारांनी 20 लाखाचा निधी आणलेला आहे. याच्यासारखी चेष्टा जर कोणी केली असेल त्या भाजप आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी. माझ्या विरोधात उद्या कोणी असतील, धैर्यशील मोहिते असतील, रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं तिकीट झालंय, उद्या कोणी असतील, पण ही निवडणूक सहज सोपी कोणासाठी झाली नाही. तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करताय, पण माझ्यासारख्या या सामान्य मुलाच्या माग आजही माढा लोकसभा मतदारसंघातील गोरगरीब मराठा उभा राहणार आहे, आदिवासी समाज उभा राहणार आहे, आंबेडकरवादी विचारसरणीची लोक उभी राहणार आहेत आणि धनगर समाजांसाठी जे मेंढपाळांसाठी काम केलेले तोही समाज उभा राहणार आहे. आणि मुस्लिम समाज जो आज आरक्षणापासून आज त्याच्याकडे कुठल्या वेगळ्या नजरेने पाहिलं जाते, त्या मुस्लिम समाजासाठी या संतोष बिचुकले 45 दिवस मुस्लिम आरक्षणासाठी त्या आझाद मैदानाला बसलेला आहे. तो मुस्लिम समाज आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. माढ्याची लढाई सहज सोपी नसणार आहे. माढ्याच्या लढाईची ही ट्रेलर आहे आणि पिक्चर तुम्हाला प्रचारातच कळेल. आणि मी दिल्ली जिंकायसाठी आलो या निवडणुकीत उडलोय आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आणि धनगर समाजातला पहिला खासदार म्हणून जनतेतून निवडून जाणारा हा संतोष बिचुकले असेल. आरक्षणाच्या नावावरती तुम्ही जे नेते पेरले आणि आमची धनगर आरक्षण मराठा आरक्षण आंदोलन मोडीत काढली, त्या नेत्यांना माझा एक प्रश्न आहे, तुम्ही आरक्षणावरती लढताय पण उमेदवारांना धनगरांना तिकीट का मागत नाही? याचं उत्तर आपण लवकरच या प्रचारात दिसेल. एवढं बोलताना थांबतो.